मग लवकर येशील ना म्हणजे?
हो.
पण
पकडलाय, मी म्हटलं कुठे जातोय.
फ्रेम बनवायची होती, प्लस मार्केटमध्ये पण जायचं होतं.
रेडी आहे. भावाला काय घातलंय?
भावाला फ्रॉक घातला पिंकवाला मोठा. Welcome to the new vlog friends, good evening. आज ॲक्च्युली सकाळी माझा थोडीशी तब्येत ठीक नव्हती, गोळी खाऊन मी झोपलो. भाव्या एकटीच मस्ती करत होती थोड्या वेळ. आता आंघोळ वगैरे घालून मगाशी तिला रेडी केलंय, मी पण रेडी झालं. पूजाला जस्ट कन्फर्म करत होतो मी की ती पण लवकर येणार असेल तर मग आपण एकसाथच मार्केटमध्ये जाऊ. मला दुसरी पण एखाद गोष्ट बघायची आहे. तुझ्यासारखंच घातलंय सेम सेम. ये मग लवकर. तू घरी येऊन घरी येऊन फ्रेश होणार आहे की डायरेक्ट खालीच भेटते?
चालेल चालेल मला.
आणि तुला सुसूला जायचं असेल तर? हा, मग मी खाली जाऊ दरवाजा लावून, ठीक आहे? खाली वेट करतो आम्ही तुझा. हम्म, चल चल बाय. बाहेर जाण्याच्या अगोदरच भाव्याला थोडंसं दूध, एक ग्लास दूध पाजतं. आलो होता पण बिल्डिंगच्या खाली. पूजा पण येईलच थोड्या वेळात. काय झालं रे? भाव्यावर भुकला ना, भाव्याला बोलायला जाऊ. मामा पण आले.
लावला नाही टिका लावला तू?
टिका लावला ना लालवाला. दे ना. चला, हे तुझी बॅग ठेवतो आतमध्ये. पूजाची बॅग गेली आतमध्ये. कसली? आपण जे दुपारी एक कमेंट गो थ्रू गेली फ्रेंड्स की त्याच्यामध्ये इथे आपल्याला प्रॉपर ऍड्रेस दिला होता.
होल येणार आणि त्या फ्रेमला एक होल येणार, म्हणजे कसं माहिती आहे,
हम्म.
म्हणजे अटॅच होईल तो.
हे असं बसणार ना, इकडे होल मारावं.
हम्म हम्म.
प्लेन मध्ये चालेल अशी?
हव्या दुसरी नाही का अजून?
ब्लॅक नाही, अशी पण उलटा असं असं हे वाला हा डार्क शेड चांगला दिसतो तुझा.
मध्ये ब्लॅक
हा पण छान आहे, असं काय नाही. त्याला मग तुम्ही इथून होल मारणार का?
नाही, हे घेतली तर होल मारायची गरज नाही,
नाही ना, चालेल.
हा मग चालेल तेच ते.
हे गॅप मध्ये बसतं.
ओके, चालेल.
मग ह्याला अं, पाठून स्टँड करण्यासारखं होईल का? पाठून स्टँड वगैरे नाही, वॉल हँगिंगच.
मग कसं
हँगिंग समोर अशी फ्रेम आहे.
पण मग समोरून त्याला ग्लास कव्हर वगैरे?
ग्लास कशी गरज नाही, वॉशेबल आहे. खाली फ्रेम लावून घे. हे वॉशेबल आहे.
ग्लासची गरज नाही ना?
कधीपर्यंत भेटेल? आता लगेच?
उद्या
उद्या, आज नाही भेटणार.
कमी करून गेलो अडीचशे रुपये.
फ्रेम लाकडाचीच आहे आपली की ह्याची फायबर?
फायबर.
हे जस्ट एक ॲडव्हान्स. कोणते बोलते? तर फ्रेम तर दिली आपण, बट आज नाही भेटणार, उद्या भेटेल या सेम टायमिंगला. ठीक आहे, एक दिवस वेट करू. एक दिवस आपल्याला युकेलेले बघायचा होता, तर समोरच एक आहे इन्स्ट्रुमेंटचं दुकान, त्यांच्याकडून एकदा जस्ट चेक करू.
तिकीट टाकायचं ना.
डिक्कीमध्ये तुझी पर्स आहे,
एवढी मोठी पर्स आहे, त्याच्या आतमध्ये जाऊ शकेल.
नाही बसणार. आलं ते पण दुकान. युकेलेले है क्या? हाँ, अभी नहीं है फिलहाल.
काय?
छोटा यूकेलेले, यूकेलेले, छोटा गिटार. हाँ,
दो तीन दिन में आएगा, कॉल करो ना.
अच्छा,
चल, तू डान्स कर. चल.
आ जाता है कल परसों तो मेरे को बता दो, या फिर मैं परसों आ जाऊंगा फिर. चला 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 चला,
चल ना.
झाला असेल तर चला.
बॉल घेऊया, चल.
युकेलेले भेटणार आहे आपल्याला, उकेलेले, युकेलेले, आता प्रोनाऊन्सिएशन परफेक्टली माहित नाही मला त्याचा. ते आपल्याला भेटणार आहे दोन दिवसामध्ये, दोन ते तीन दिवस ते बोलले नाही तर उद्या आलं तर उद्या कळवतील. आणि आपला फोटो फ्रेम आपल्याला उद्या भेटेल आपलं सिल्वर प्ले बटनचे. पूजा गेले आता आतल्या साईडला कोथिंबीर वगैरे बघायला. तरी बघू रस्त्याचं दुसरं दुसरं म्युझिकल इन्स्ट्रुमेंटवाला स्टोअर ज्याच्यामध्ये आपल्याला युकेलेले दिसला तर घेऊन टाकू, कारण की युकेलेलेला घेऊन माझा काही प्लॅन आहे फ्रेंड्स इंस्टाग्रामवरती, ते एकदा आलं की तुम्हाला दिसेलच. ए चावल बुग्गो, मग आपल्याला बघून भीती वाटते, हिला नाही वाटत. तो पण पाचच्या पायाने बाय करतोय बेटा.
दस का चार ना? दो ही डाला है.
चलो, अरे टाकले असतील ना,
बंद आहे.
काल पण बंद होता, आज पण जाऊ दे ना, कोणता फंक्शन तर चालू नाही. ते बघ तीस ना. अजून एक रॅक टाईप काहीतरी बघायचं होतं फ्रेंड्स, तर ते शोधत शोधत आपण जोगेश्वरी स्टेशन साईडला आलो. तर आता इथून त्याचं काही दुकान भेटलं नाही आपल्याला, त्यामुळे आपण जस्ट पुढे आलोय स्टॉलकडे, जिथे आपण last time street food enjoy केलं होतं. काय खायचं ठरवलंय पूजा?
नाही, असं काय नाही.
मग
बघू आता तिथे गेल्यावर.
काय फ्रेंच फ्राईज की आपल्याला हे घ्यायचं? काय घ्यायचं ठरवलंय?
बघते.
हम्म खायचंय की प्यायचंय?
खाल्ल्यानंतर पिणार.
ओके, मग आता
लास्ट टाइम मंचुरियन घेतले होतेस माहिती आहे, पण ती मला ग्रेव्ही मंचुरियन नाही पाहिजे, ड्राय मंचुरियन आवडत फक्त, जे चायनीज भजी खातो तसं.
हां हां चायनीज भजी पाहिजे आणि
फ्रेंच फ्राईज भाव्या खायचे.
आरामात आरामात आरामात. हा असं
चीजी फ्राईज बघ.
चीजी फ्राईज. फक्त तुला भजी पाहिजे नॉर्मल ट्राय. मी समोसा पाव ट्राय करणार आहे. लास्ट टाइम जे सजेस्ट केला होता, फक्त भजीवर नसते. हा भेटेल का? म्हणजे हे नको आपलं, काय बोलतात त्यामध्ये, ग्रेव्ही येते ना, ग्रेव्ही नको फक्त. हां हा खायला. तर ट्वेंटीमध्ये आपण घेतो इथून चायनीज भजी. Thank you. आम्ही तो समोसा पाव बघून आलो. तू खाणार आहे समोसा पाव वगैरे? दाखव एक. चेअर्स तुला. तर फ्रेंड्स, हे दुसरं शॉप जिथे आपल्याला लास्ट टाइम सजेस्ट केलं होतं आपल्याला की इथलचा समोसा पाव ट्राय करा. तर जसं आपण इथून एक घेतो समोसा पाव बोलला दादा. किती त्याचे? पंधरा. युजली आपण जो समोसा घेतो फ्रेंड्स, त्याच्यापेक्षा आता कलर वेगळा आहे थोडासा. ब्लॉगमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा दिसतोय. वेगळा समोसा टाईप आहे, पोहा समोसा असतो ना तशा टाईपमध्ये जी लेअर आहे क्रंचीवाली. बट बघू ट्राय करून. प्लस त्यासोबत गर्दी पण आहे स्टोअरवरती, स्टॉलवरती. या समोसा पाव तर ट्राय करू. आता ह्याच्यासोबत काहीतरी पिण्यासाठी बघू. बोबोआ ड्रिंक ऑर्डर केली तर केली, नाही तर काहीतरी मोजिटोमध्ये बघू आपण. जिथे मग अशी जास्त गर्दी नव्हती, आता पूर्ण रोड पॅक झाला.
तिथला खायचा ना वडापाव.
अरे नाही, तिकडचा काहीतरी ऐकून होतो ना आपण.
इथलाच तो समोर होता ना तो.
तिकडचा डोसा होता, तिकडचा समोसा पाव होता.
तिथला तिथला वडापाव पण छान आहे.
तुला ट्राय करायचं बोल, कारण की आपण आता हे क्विट करणार आहे, बट म्हणून जस्ट एकच समोसा पाव घेतला. चांगली टेस्ट आहे फ्रेंड्स, एकदा ट्राय करण्यासारखी आहे.
कोणता आहे बघ ना.
बघ मेनू कार्ड आहे समोरच.
मँगो शेक पण आहे.
का पिणार आहे?
ब्लूबेरी.
गोवा स्पाइस मॉकटेल्समध्ये आणि एक स्पार्कलिंग नाही आहे, गोवा संपला. ब्लूबेरी स्पार्कलिंग बोबामध्ये एक ब्लूबेरी द्या आणि एक लिची द्या मला बोबामध्ये. हे कोणतं आहे? ब्लूबेरी आहे?
हे ब्ल्यू लगून आहे.
अच्छा ब्लू. ए सॉरी सॉरी सॉरी.
हे लिची आहे आणि ब्ल्यू.
हो, तर हे ब्लूबेरी आणि लिची.
फुटतात आहे ना लगेच.
मस्त आहे ना?
ऍक्च्युअली
त्याच्या आतमध्ये दिसतात ते बॉल्स हे बघ.
<laughs> तुला ट्राय करायचं?
तुला दाखव, तुझ्या ह्याच्यात पण आहे.
ते बॉल सर असतील आता. ठीक आहे. <laughs> कसं आहे कसं आहे कसं आहे?
पण आज ह्याची टेस्ट खूप छान आहे.
छान आहे ना? छान आहे. आवडला? काय म्हटली? ब्ल्यू लागून ब्ल्यू वाल्याचे.
टेस्ट खूप छान.
आता मी स्ट्रॉबेरी न घेता लिची घेतला त्यांची ऍडवाइस घेऊन. कसले बॉल्स आहेत फुटतात?
चावण खातोस ना?
हम्म ते बॉल्स इतके येतात ना तोंडामध्ये, गटगट गटगट आहे ना, ते चावून खायला मजा येते.
ते तोंडात जाऊन फुटतंय ना, त्याचं लय छान वाटतंय.
हम्म ती पण चावते. ए ए, तू फेकू नको, फेकू नको, चावते, चाव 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 चाव.
हा हम्म.
बट काय असेल तुला वाटतं? हम्म
ते लगेच फुटतं. किती बरं वाटतं.
ह्याच्यातले नाही दिसत आहे, ह्याच्यामधले ह्याच्यात ट्रान्सपरंट आहेत. काय चालू आहे खाली? ते असं जरी चावलं ना किंवा खिसलं तरी फुटतात येते ना.
एक पार्सल गेलं मी रात्री.
ते रात्रीपर्यंत राहील का?
हम्म.
त्याच्यातला तो गॅस निघून जाईल.
ते लावायचंय ना.
टॅप पक्का.
हा.
तुला I P L इतका आवडायला लागलाय मग? आता घेतला आपण तर ते रात्रीपर्यंत राहील का पार्सल घेतलं तर?
अं, त्याचं फक्त काय ते सोडा थोडा उडून जाणार, मग ते फ्लॅट होणार.
हो ना. फ्रीज मध्ये गेल्या गेल्या ठेवलं आपण,
हा, पण थोडा फ्लॅट होऊन जातो.
सोडा कमी होईल रे. दुसरा ट्राय करायचा है ना पूजा? ड्रिंक रिफ्रेशिंग आहे की ना?
मस्त आहे. मँगो शेक तरी घे ना parcel.
Mango Drink actually refreshing आहे फ्रेंड्स, थोडंसं बरं वाटतंय मला पण.
Parcel.
हो दे, आपल्याला लिट्टी चोखा पण खायचा आहे. मला ट्राय करायचंच आहे ते लिट्टी चोखा काय पदार्थ आहे तो. एक मँगो शेक पार्सल दे ना. मँगो शेक
भव्या कुठे भव्या?
खाऊया.
हाय. बघते रोज. कशी आहेस भव्या? ऐक तर. हाय.
आता थोडं घाबरल्यासारखं करेल. बाय. तुमचं नाव?
Sanika. Bye bye bye.
Tata. Thank you. अच्छा, मग ते तुला येईल ना ओपन करता? चला बसली. तुमच्या दोघींचं ना काय सारखं चालू आहे, धडपड धडपड. ते बघ ते बघ ते बघ. बाबा तू गाडी चालवते बेटा? गाडी चालवते चालवते
चल.
तुला गाडी चालवायची? आम्ही काय करू?
अगं हे नॉन आहे
हे ठेवायचं आहे
कॉर्नरला हे असं आहे,
पण हे हुक नाही करायचं ना,
करायचं नाही काय,
ते वजन नाही झेलणार. तर जाता आता एक शॉप दिसलेलं, तर तिथेच जे आपल्याला रॅक घ्यायचे होते त्यासाठी आपण थांबलो. हे ओपन वाले पूजा बघत होती, बट ह्याच्यावरती आता नजर गेली. काय करायचं आहे?
आतमध्ये पण आहे.
रॅकच बघते ना, मग बाहेरच आहेत मला वाटतं ते. वॉल हँगिंग साठी आहे की कशासाठी?
वॉल हँगिंग साठी आहे.
काय
हे असं डोअर ओपन केलं ना, हे असं डोअर ओपन केलं का पूर्ण ओपन होत.
हम्म अच्छा
हे दोन असे पण चारशे रुपये. हे इकडे तुला देते बलून, तो बलून बाहेर आहे, तो बलून बाहेर.
चालू नको का रे?
अरे चारशे रुपये ऑनलाईन बघते त्यापेक्षा.
अरे पूजा चारशे खूप रिझनेबल आहे, तुला खरं सांगतोय मी. नाही काय तिला वाटतं चारशे रुपयाचं त्या कॅबिनेट म्हणजे त्या ह्याचे ड्रॉवरचे जास्त आहेत. तर ठीक आहे, बघू आता घरी जाऊन पाणी भरून घेऊ, त्यानंतर मग पटपट जाऊ माझ्या ऑफिसच्या इथे, तिथून मग आपण लिट्टी चोखा घेऊन येऊच आज, कारण की मला ट्राय करायचं आहे. खूप दिवस प्रयत्नात होतो मी लिट्टी चोखा ट्राय करायचा, बट आज करूच.
भारी बनवता ना भाऊ.
तुमचं नाव?
Mohit Yadav.
Mohit. Thanks Mohit, thanks bro, thanks.
Welcome. हा,
तेव्हा तिथं हा लगेच आहे.
थांबा एक सेकंड, मी येतो. थांबा एक सेकंड.
अरे कुठे गेला?
अरे तो चावी पण इथेच ठेवून गेलाय.
नाही नाही असं आपण आहे ना जवळ, बघू. अरे कशाला, मला वाटलंच होतं बघ. का रे एवढा धावपळीत?
अरे नाही, चालतं.
नंतर आरामात राहू द्यायचं होतं, त्यात काय.
काय नाही, एकदम गोड वाटते मला ही. मी बघतो ना हिला.
Welcome, bye. चल भाऊ. आणि तुमचे व्लॉग मला खूप एकदम मस्त भारी वाटतात.
Thanks bro, thanks thanks thanks
मी रोज बघतो रात्री झोपताना, मी तुमचेच व्लॉग बघतो.
thanks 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 a lot bro.
चला चला, भेटू.
Thanks thanks. काळजी घ्या, व्यवस्थित जा.
हा.
चल चल. बसली
हा बस.
आज तीन चार वेळा केलं ना, बसली बसली बसली. झालं का?
हा बाबा, त्या कधी आला ते.
मोहित ब्रो, तू कॅडबरी दिली होती, भाव्याने लगेच खायला स्टार्ट पण केली आणि तिच्या मम्मीने देखील. घाबरलो ना बघू मी, घाबरवते मला, मला घाबरवते थोडा. पकड रे, पकड. काय काय लोकांची अशी सवय असते बरं का फ्रेंड्स, घरी येण्याच्या बाद आपली चप्पल पहिला पोचते अशी आणि मग पुढे पुढे चालत येतात. हे मी येण्यासाठी बोलतो कारण की कॉलेज टाइम मध्ये मी पण असंच करायचो. तू कधी केलं ना?
काय काय?
घरी यायच्या अगोदर आपण असं चप्पल सोडून देतो आणि मग चालत जातो पुढं आणि नंतर घरात घुसतो.
हा, मी तर गेलं सुला जायचं ना.
गॅसचा वास येतो पुरा, दरवाजा खोलला खोलला.
तू गॅस चालू ठेवलेलास?
शिट, सिरियसली गॅसचा वास येतो. गॅस तर बंद आहे बट एकदम स्ट्रॉंगली गॅसचा वास येतो. बंद करून मेन स्विचच बंद करून टाकला. थांब ना बेटा, थांब ना थोड्या वेळ बाहेर. घरात यायचं, घरात यायचं का तुला? तर बाहेर पडायचं असतं ना. चल यार. फणसाची भाजी बनवते पूजा. हे काय फ्राय असणार आहे की कालवण?
कालवण म्हणजे सुकी भाजी.
ग्रेव्ही टाईप, म्हणजे घट्ट ग्रेव्ही,
हा.
तिखट असणार आहे बा ना.
हम्म.
मी तरी भाजी फर्स्ट टाइम खातो फ्रेंड. मी बाहेर झोपलो होतो थोडा वेळ रील्स बघत बघत आणि पूजा आतमध्ये जेवण बनवायला चालू पण झाली. लिट्टी चोखा झालाय कॅन्सल, कारण की हो आता उशीर झालाय. लिट्टी चोखासाठी लिट्टी चोखासाठी आपण प्रॉपरली प्लॅन करून कधीतरी जाऊ लिट्टी चोखा खायला. ठीक आहे, आलो आता. वाजत आलेत फ्रेंड्स रात्रीचे बारा. आपण पिक्चर बघतोय नो वेअर नेटफ्लिक्सवरती. एक आई जी अशी फ म्हणजे एक बाई जी फसली आहे एका आयलंडवरती एका कंटेनरच्या आत, आता ती सुटेलच काही दिवसांमध्ये. आपण इथे बसलोय जेवायला, वेळ झाली आहे जेवणाची, कारण की त्यासोबतच फणसाची भाजी, डाळ भात, चपाती, त्यासोबतच या दुसऱ्या आईची लढाई चालू आहे जेवणाच्या प्रयत्नात, कारण की बाळ तिला जेवू देत नाहीये. जे की बाळाला मी मगाशीच भरून पण टाकलंय जेवण तिचं.
ते झोप आली.
जेवणाचा असा टाइम आहे ना फ्रेंड्स की मी जरी भाव्याला घेऊन बसलो तरी तिला इथून पळून तिच्या मम्मीकडे जायचं असतं. काय खायचं पूजा ह्याच्यातून?
सगळंच खायचं, ते असंच खायचं.
हे बिया पण का हे फक्त चिकन सारखं खायचं हे?
हा. भात.
ठीक आहे. फर्स्ट टाइम ट्राईंग फणसाची भाजी फ्रेंड्स. भाजी खाल्ल्यासारखंच लागतं.
भाजी खाल्ल्यासारखंच लागतं.
मला वाटलं फणस आहे म्हणून गोड बीट लागतंय की काय. थोडं तिखट, थोडं भाजी चावल्यासारखं. हा, हो, पडशील. भाव्या बोलते. आत्तासाठी जाऊया फ्रेंड्स, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching friends. Take care, bye bye. अरे आज आपण गेलो होतो फ्रेंड्स आपली फ्रेम बनवायला सिल्वर प्ले बटनची, ती उद्या भेटेल. तर उद्याचा टास्क फिक्स आहे की आपल्याला जायचंय सिल्वर प्ले बटन आपला आणायला रिटर्न. त्यासोबतच दुसरं म्हणजे आपल्याला उद्या बघायला जायचंय परत त्यांच्याकडे युकेलेले आलंय का. गोष्टी शोधता शोधता आपण पोहोचलो आपल्या अड्ड्यावरतीच, म्हणजे ते स्ट्रीट फूड रोड जिथे तुम्ही बघितलात. ती ड्रिंक आपण ट्राय केली and we felt it very good. We we really like it both of us. आणि पुन्हा पुन्हा तिथे जात राहू जसा वेळ भेटत राहील तसं, because आहेत चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ट्राय करण्यासाठी तिथे, तर का नको जायला, राईट? येस, आहे उद्याचे एक दोन टास्क, बघू कसे पूर्ण होतात ते, की त्यात पण काहीतरी वेगळा टास्क अजून ऍड होतोय की होतंय सगळं काय सुरळीत, ते समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching, bye. उद्याचा टास्क फिक्स आहे की तो उद्याचा टास्क फिक्स तर उद्याचा टास्क फिक्स आहे की आपल्याला जायचंय सिल्वर प्ले बटनची, म्हणजे सिल्वर प्ले बटन आपला आणायला रिटर्न.